यांनी सगळ्यांनी आमचा तो बंद केला. पण त्यांनी काही आम्हाला काही फरक नाही पडला.
लोकांचं असं पण म्हणणं आलं की बाबा टांगा बंद बंद केल्यानंतर ही गाडी गावत नव्हती, टांगा बंद केल्यावरच गावली गाडी. की जर समजा एक वर्ष पळला किंवा आदतमध्ये पळला तर दुशामध्ये पळणार नाही, आणि जर दुशात जर नाही दुशात पण पळला तर मग कंटिन्यू पळणार.
देवाला त्यावेळेस जे इथं 55 लाखाची मागणी आली होती.
55 लाखाची.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वडगावचं मैदान आणि वडगावचा एक नंबरचा मानकरी. मित्रांनो बघू शकता, फलटणला 5 लाखाच्या मैदानात एक नंबर गेलता असा देवा. आणि त्याच भागातून मला वाटतं लक्ष नवीनच घाटावा आता पहिल्यांदा, म्हणजे ह्या भागात पहिल्यांदाच पळायला आला आणि आज एक नंबर केला. मित्रांनो, इतक्या लांबून येऊन इथं एक नंबर केला. आता हे नंतर 5 लाखाचं मैदान गाजवलं होतं मित्रांनो. ड्रायव्हर, हा भाग आणि तो भाग काय फरक आहे?
नाही, ह्या भाग आणि तो भाग आमचे काही विषय नाही का इकडं ह्या भागात बी आम्ही कंटिन्यू खेळू राहिलो या साली. तर याच्यात काही म्हणजे ते विषय नाही. खाली आमचा लक्ष फर्स्ट टाइम आला इकडं आणि ते नाराज नाही केला आम्हाला, लक्षाने एक नंबर करून दाखवला आम्हाला.
देवा पहिल्यांदा फलटणला झालता ना?
देवा पहिल्याने फलटणला आलता, 5,11,000 मैदानचं होतं, तर तिथं एक नंबर केलता देवाने पहिल्याच वेळेस.
बर, आजचं मैदान कसं नियोजन केलं काय, इतक्या लांब यायचं कसं
नियोजन आहे बघा, आम्ही दुसऱ्याला फोन केलता का बुवा देवाचा पायरा करा, तर आम्हाला देवाचा पायरा, कारण ते म्हणे तुमचा बैल सध्या गुलालात नाही, तर आम्हाला पायरा नाही दिला, तर मग आम्ही घरची गाडी जुळवली आणि त्यांनी एक नंबर केला.
बर, म्हणजे फलटणच्या मैदानानंतर जरा देवाचा पडता काळ गेला, त्यामुळे लोकांना विश्वास पटत नव्हता की बैल, लोकांना वाटत संपला काय बैल, पण आज एक नंबर केला, परत त्यानं जाऊन दिलं की मी
नाही, पलटण परत त्यांनी उत्तर देऊन टाकलं की मी एक नंबरचा आहे आणि राहणार बी, कंटिन्यू राहणार.
बर, आता छकड्याचा विषय, साध्या छकड्यात तुम्ही पहिल्यापासून हाणताय का? पहिला तुमचा छकड्याचा वेगळा आहे.
नाही, छकडा तर आमचा नाशिक तांगा बोलत होते ते होतो तुमच्या पूर्ण जे कराड सातारा भाग आहे, पुणे मुंबई यांनी सगळ्यांनी आमचा तो बंद केला, पण त्यांनी काही आम्हाला काही फरक नाही पडला. आमचे बैल ह्या जे सातारा तांगा आहे याला पळतात आणि त्याला बी पण पळतात, असा विषय नाही. बैल तर प्रत्येक जणाचा पळतो, असं नाही का नाही पळत.
पण काय काय यांचं म्हणणं असं पण आलं की म्हणजे ही गाडी कंटिन्यू एक नंबर करत होती, म्हणजे छकडा बदलल्यानंतर कुठेतरी त्या गाडीला ही गाडी तुमची गावतच नव्हती, म्हणजे लखन आणि हे असू द्या.
नाही नाही, तसा विषय नाही. आम्ही सातारा छकडीला बी, कारण की फलटणच्या नंतर याचं वडकीच मैदान झालं, तिथं एक नंबर केला आम्ही, त्याच याच्यावर केला. खाली आमचा ते छकडी बंद झाल्यानंतर आमचा देवा आणि लखन ही म्हणजे जूट पडली नाही, कारण की देवा थोडा बिमार झालता. मग आम्ही लखन टाकला तर लखननी भरपूर नंबर केले सातारा तांग्यामध्ये बी.
बर, म्हणजे काय लोकांचं असं पण म्हणणं आलं की बाबा टांगा बंद बंद केल्यानंतर ही गाडी गावत नव्हती, टांगा बंद केल्यावरच गावली गाडी.
नाही नाही, कोणाला गावली? गावलीच नाही ना नाही.
आतापर्यंत गाडी, म्हणजे ही नाही, दोन्ही म्हणत नाही मी, पण गाडी मरतच नव्हती, लखनची मरतच नव्हती गाडी, एक नंबरच करत होती.
हो, दोन्ही जे तुमचे नाशिक आमचं नाशिक टांगा आहे ते असताना कोणाला गावली नाही. त्याच्यानंतर मी हा ठीक आहे बैल बिमारी काही झालं त्याच्यानंतर होऊ शकतं, तर असं काही विषय नाही.
हा, थोडंफार इकडे तिकडे.
सातारा तांग्याला बी आम्ही एक नंबरच राहणार, एकदम नंबर एक आहे.
बरं, आजचं मैदान कसं होतं काय?
हो
मग वाटत होतं आज सकाळी गट काढला त्यावेळेस वाटत होतं एक नंबर करून जाणार आपण.
हो,
आणि फलटणला ज्यावेळेस आलता तेव्हा काय वाटत होतं?
फलटणला हे बघा, आमची पहिली फर्स्ट वेळ होती या भागात.
हम्म.
समजा मी तर आलेलो भरपूर वेळेस, पण आमचे बैल नव्हते आलेले.
हम्म.
पण तिथं आमच्या बैलाने आम्हाला नाराज नाही केला, एक नंबर केला लखन आणि देवानी.
हम्म.
त्याच्यानंतर आमचं संभाजीनगर जे नाव चर्चेत आलं तुमच्या भागात टॉपला, आज रोज बी आमचं संभाजीनगरला इकडं कोणी नव्हतं ओळखत, पण बैलामुळे आमच्या संभाजीनगरचं तुमच्या इकडं कंटिन्यू नाव झालं आणि असंच नाव राहणार आमचं.
हम्म. हम्म. बर, बैलामुळे ओळखायला लागले. बर, ही बैल 900 फुटापर्यंत म्हणजे 900 1000 फुटाला म्हणजे तुमचा भाग म्हणजे किती फुटाचा असतो काय पल्ला?
आमचं हे बघा, आमच्या इकडे बिनजोड आहे 1100 फूट, 1200 फूट.
हा बर.
आणि जसं आता हे बैल आल्यापासून आमच्या इकडे पण 3 फेरेच मैदान आहे, तर 1100-1200 फूट मैदान आहे. आणि जे सेकंडचं मैदान आहे आमचं, तर ते कमीटर मिळ राहतं 300, 350, 400, 500, 600. जसं MP ला 700 फूट आहे, आमच्या भागात 500 फुटापर्यंत आहे.
हम्म.
ते समजा कमिटी नियम राहते, बुवा, हे इथपर्यंत जागा आहे तिथपर्यंत आपण मैदान ठेवू शकतो, तर त्याची काही अडचण नाही. आम्ही कारण की आमचा सराव जे आहे तर पूर्ण 1100-1200 फूट मैदानमध्ये, त्यामुळे काही अडचण नाही आम्हाला.
बर, 350 फूट पल्ला असतो.
हो.
पुढं पुढं रान मोकळं नसतं का तिकडे जास्त?
नाही, मोकळंच राहतं पूर्ण. म्हणजे आमचे तिथं बी बैल जर बोलले 350 आणि हे 100, तर समजा आमचे बैल तिथं 700 फूट पळतात.
700 फूट.
हा, थांबूपर्यंत सुट्टीपासून.
पण खालनं मला वाटतं 300 350 फूट मला वाटतं हाणाय पण लागत नाही ह्या गाडीला काय.
नाही, कारण की गाडी कशी जागेवर सुट्टीला फास्ट पळते आमचे, म्हणजे सेकंडचे बैल आमच्या तर फास्टच पळते.
हम्म. पण चाऱ्याचा तुमच्या तर ना आहे तर आता हे तुमचा वाळखा चारा आहे पूर्णपणे बघितला, अजिबात वाला चारा देत नाही तुम्ही का?
नाही, वल्ला चारा पण राहतो ना.
जास्त नसतो पण.
नाही, जादा नाही राहत. आणि हा चारा जे आहे तो हा म्हणजे पौष्टिक भरपूर आहे, याचं काही नाही.
हम्म. बर, आणि तुमच्या बैलाला दूध असतंय कंटिन्यू?
शाळू आहे एकदम नंबर एक राहते. दूध दूध प्रत्येक बैलाला आमच्या भागात जे आहे, प्रत्येक म्हणजे जालना, विदर्भ, संभाजीनगर यांच्या म्हणजे प्रत्येक बैलाला दूध आहे. हे जे दुसरं तुमचे डाळ, उडीद डाळ, हे जे भाडं आहे हा आमच्या बैलाला कमी आहे.
काय काय लोकांचं म्हणणं आलं की जे दूध पाजल्यानंतर बैल छातीत भरती ती. काय काय लोकांचं म्हणणं आलं, तुम्ही लहानपणापासूनच पाजता?
नाही नाही नाही, आमच्या इकडं असा एक बैल नाही आमच्या भागात.
हम्म.
नगर जर सोडल्यानंतर नगरच्या तुम्ही जर MP पर्यंत जर गेले तर तुम्हाला प्रत्येक बैल हा जे आहे तर त्याला कमीत कमी 6 ते 7 लिटर दूध आहे.
बर, देवाबद्दल काय सांगचाल? पहिल्या मैदानात फलटणला एक नंबर केला, एवढ्या मोठ्या मैदानात कुणाला वाटत पण नव्हतं की ही गाडी एक नंबर करील. आणि ज्यावेळेस गटाला गाडी मला वाटतं 20 सेकंदात आलती, मी ज्यावेळेस मी बघितलेली पहिल्यांदा, मीच मला वाटते मुलाखत घेतली सुरुवातीला, गटाला 20 सेकंदात गाडी आली, त्यावेळेस म्हटलं ही गाडी एक नंबर करणार आज, आणि खरोखर एक नंबर केला त्यांनी.
त्यावेळेस बी आम्ही पहिरे भरपूर मागितला, लखनला मागितला, समजा दुसऱ्याला फोन केला, देवासाठी बी मागितला.
हम्म.
त्यावेळेस आमचं आम्हाला कोणी पायऱ्या द्यायला, पण ही गाडी आमच्या इकडे सेकंडला पळत होती. तर मग त्यावेळेस आम्ही जे आमचे लखनचे मालक मनोहर भाऊ चव्हाण यांनी आणि बहिणी विचार केला बुवा आपली गाडी, तर ती गाडी आम्ही जुळली आणि त्यांनी नंबर एक केला. त्याच्यानंतर बी भरपूर नंबर केले त्या जोडीने, आमच्या इकडे बी केले, तुमच्या इकडे बी नंबर केले त्यांनी.
बर, मुंबईत पण खेळला नाही बैल?
नाही, मुंबईमध्ये देवा नाही गेला.
बर. बाई, काय सांगचाल बैलाबद्दल? आणि कसं होतं, इतक्या लांबून आला तुम्ही, नाराज नाही केलं बैलांनी?
नाही नाही, नाराज नाही केलं. पहिल्या वेळेस बी आम्ही असा विचार करून गेलो होतो की आपल्याला इकडचा फलटणचा खेळ खेळायचा आणि तिथं सुद्धा अशी इच्छा नव्हती की आपण काय करू काय नाही, पण तिथं पण आले आले आम्ही जे इथं पहिला क्रमांक केला. आणि इथं जे आल्यावर आम्ही आमचे धुरकरी किशोर भाऊ यांनी पायऱ्याला कोण बैल मागितला. मग नंतर जे येतं त्यांनी जे तर मग असं सांगितलं की बुवा आपण जे इथं घरचीच जूट आणू आणि घरची जूट आज पहिल्या वेळेस आणली आणि आज सुद्धा आपण पहिला क्रमांक केला.
पण आज जी लक्ष आणलाय तो पण मग काय कमी नाही.
हो. हो.
हा?
हा.
त्या साईडला जाऊया आपण लक्षाकडे. चालत चालत तो पण बैल म्हणजे वाटत होतं का, म्हणजे आज पहिल्यांदाच त्याला गाठा आणलाय आणि त्यानं आज म्हणजे देवाला परत म्हणजे देवा एक नंबरातलाच बैल आहे, पण कसं थोडं बिमार असल्यामुळं हा त्याला साथ दिली आणि इथला बैल भेटला नाही तुम्हाला पहिला, म्हणून का तिथला आणला, पण त्यांना तिथनं बघूनच आणला तुम्ही बाबा ही
हो. हा. हो, नाही, आमचा घरचाच आहे.
तुमचा घरचाच आहे हा देवा.
घरचाच आहे, घरचाच आहे.
मी इकडं पायरा मागितला, पण समज पायऱ्याला कोणी नाही म्हणला, कारण का ते म्हणे देवाचा गुलाल करा एखादा, नंतर पायरा करू. भरपूर जणांना पायरा मागितला. आपल्याला माहित होता आपला बैल पळतो, पहिल्यांदा पळत होता, आज बी पळतो, पण कोणी पायरा नाही दिला तर मग घरचेच वासरू आणला.
बाई, वायदी हा प्रकार तुमच्याकडे मोडत नाही, म्हणजे तुम्ही घेत पण नाही आणि देत पण नाही.
नाही नाही,
हो बरोबर, आम्ही घेतली सुद्धा नाही आणि दिली सुद्धा नाही. आमच्या मनात जे पटला आम्हाला.
का काय बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकाला वेळ येतो, का वायदी घ्यायची आणि का द्यायची, कोण नाही द्यायची वायदी
वायदीचा विषय म्हणजे आमच्याकडं देवाची जी टीम आहे, देवाल्यांनी कधीच म्हणजे आजपर्यंत आम्ही वायदी वगैरे घेतली नाही, दिली सुद्धा नाही.
अजिबात नाही.
बर.
हो, जे आपल्या मनात आहे आपल्या मनानुसार करायची. वरती ईश्वर आहे, तो जे देणार ते भेटणारच आपल्याला.
किती बैल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं आता सध्या हे दोन बैल आणि घरी चार वासर.
पाच आहे, पाच आधात वासर आहे.
हा, चार वासर आहे.
देवाला ज्यावेळेस एक नंबर केला त्यावेळेस मोठी मागणी आली, किती आली काय?
देवाला त्यावेळेस जे इथं 55 लाखाची मागणी आली होती.
55 लाखाची.
हो.
काय झालं मग?
आमचे वडील जे इथं नाही म्हणे द्यायचा नाही, आपला नाव झाला बस झाला म्हणे, आपल्याला पैशाची गरज नाही.
बर, त्यानंतर बिमार पडला.
हो.
नाही, त्याच्यानंतर मग असं झाला का देवा संघ जे वासरू पळत होता आपला पक्षा नावाचा, एक नंबरातला वासरू होता, ते काही कारणामुळे समज त्याचं हे झालं, म्हणजे वासरू वारून गेला तो.
देवावर पळणार.
त्याच्यानंतर आम्ही लय नाराज झालो का समज आपल्यापाशी एकटा देवा राहिला, कुठं जायचं नाही, कुठं काही करायचं नाही.
या खेळावर यायचं कारण म्हणलं तर आमचे अनिस मुलांनी
आणि त्याच्यानंतर आम्ही आमचे मित्र, हा ते अनिस मुलाने
बर.
या भाऊची खूप इच्छा होती की देवा बिमार झाल्यानंतर तुम्ही इकडे आले नाही, पण आता एक वेळेस या, माझ्या गावाजवळचा खेळ आहे म्हणून आमचे मित्र, खास मित्र आमचे,
यांच्याकडे म्हणजे हा देवा पलत
पाहुणे पण.
हा पाहुणे पण अनिस मुलांनी म्हणून आम्ही यांच्याकडं ज्यावेळेस आम्ही इकडं आमचं यायला जमत नव्हतं म्हणून देवा यांच्याकडं अनिस मुलांनी यांच्याकडे पाठवला.
त्याच्याच पैसे देवा पाठवला होता, पाठवून गेलता देवा
आणि त्यांची इच्छा होती की आज तुम्ही घेऊन या देवा, नाही तुम्हाला बैल भेटत आला तुम्ही घरची जूट आणा, त्यांची इच्छा होती म्हणून आज आम्ही सगळी टीम आमची, किशोर भाऊ आणि आमचे घरचे खास या अनिस मुलांनी यांच्यामुळे आलो आम्ही.
घरचीच गाडी आणा म्हणजे काही होईना, अनिस मुलांनी आणि साहिल मुलांनी दोन लय सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे
काय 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 वाटत होतं आज इतक्या लांब टीम, म्हणजे कसं होतं, यायला जायला 20-30 हजार खर्च आहे. मग <laughs> 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे मित्रांनो, यायला जायला 20-30 हजार खर्च आहे. एवढी मोठी टीम आहे, पोर आहे ती. काय काय वाटत होतं तुम्हाला आज एक नंबर करणार इथं?
हो, एक नंबर करणार म्हणून कॉन्फिडन्स.
त्यामुळे बोलवलेली.
हो.
तुमच्याकडे किती दिवस होता देवा?
होता एक 3 महिने होता.
काय झालं, अडचण काय?
नाही, आपल्या पाशी जरा ते बैल हे होत.
म्हणजे
आजारी होता.
आजारीच होता.
थंडी लय होती बैलाला.
हा.
थंडी बैलाला चालत नाही.
बर.
थंडीत वाज बैला कसं व्हायचं, इकडं आपल्याकडे थंडी लय, आजारी पडला वाज जरा, म्हणून माघारी पाठवला बैल.
आजारी झाला त्याच्यानंतर.
आता कवर झाला पूर्ण कवर. आता बैलाला म्हणायचं नाही की कोण गाडी मारेल म्हणून. आता म्हणायचं नाही, कोणी लागू दे. आता आज आज गटाला जे बैल पळाला नाही तेव्हा सांगितलेलं आज एक नंबर करणार, आज एक नंबर केला.
नाही, फलटणला ज्यावेळेस गटाला पडलेली त्यावेळेस मी म्हणलं होतं एक नंबर करणार, एक नंबर झाला. म्हणजे कसं होतं माहिती का, एक अंदाज लागतो. ही जर गाडी आता ड्रायव्हर कुठे गेले, कधी कधी असं होतं की मला वाटतं ड्रायव्हरकडे, ह्या तुमच्या कुठल्या ड्रायव्हरकडं गाडी खूप छान पळत होती गाडी, आणि शेवटना परत तुमच्या भागातलंच वासरू होतं दोन्ही पण बैल, आणि बाहेर आणली गाडी. कुठं होतं मला वाटतं कोरेगावच्या मैदानावर. म्हणजे कधी कधी असं प्रॉब्लेम नाही आला म्हटलं तर एक नंबर करणार गाडी, आणि आज पण वाटत होतं एक नंबर करणार.
हो बरोबर. कारण आमचे जे तर गटालाच गाडी जी पळाली, गटाला गाडी पळाली तर आम्ही 100% असे मनात हे झालं की आज आपण नंबर करणार म्हणजे करणार.
पण ही कोणत्या जातीची वासर म्हणजे बैल आहे म्हणायचं?
पहिल्यांदा वाटलं मला.
हे म्हैसूर म्हैसूर जाते.
म्हैसूर म्हणजे त्यात म्हैसूर मध्ये प्रकार कुठला काय? हेच म्हैसूर.
नाही, म्हैसूर मधलेच.
म्हैसूर.
हो.
आणि देवाचा तर आजपर्यंत रिकार्ड आहे, ज्या बी मैदानाला गेला तिथं नाराज नाही केला त्याने, एकदम खुश.
बर. की जर समजा एक वर्ष पळला किंवा आदत मध्ये पळला तर दुशामध्ये पळणार नाही, आणि जर दुशात जर नाही दुशात पण पळला तर मग कंटिन्यू पळणार.
त्यांचं जे आहे ना, त्यांचं ज्या त्या लोकांचं जे आहे त्यांच्या मनातूनच म्हणजे त्यांची धाकधूक आहे.
नाही तसं काही नाही, खाणं पिण्यामध्ये
तसं नसतं काही.
तसं काही नाही. देवाला लगातार 4 वर्षाचा बैल पळू राहिला.
जर आपण विश्वास ठेवला आणि त्या वस्तूला, त्या जित्राला, त्या प्राण्याला, त्या बैलाला जर मनातून जीव लावला तर तो कधीच आपल्याला नाराज करणार नाही.
आपला
आमचा देवा एवढा नाराज होता, म्हणजे बिमार होता, पण तरी सुद्धा आम्हाला नाराज केलं नाही. आम्हाला डेअरिंग होत त्याच्यावर, म्हणजे काल पण डेअरिंग आहे, आज पण डेअरिंग आहे आणि उद्या पण डेअरिंग राहणार.
राहणार, देवावर राहणार.
तर आता इकडे पळणार का कंटिन्यू आता पुसेगाव वगैरे?
कंटिन्यू. हो, कंटिन्यू.
हो, कंटिन्यू राहणार आता.
आणि पेडगावचं मैदान हुकलं बरोबर?
हो बरोबर.
आजारीच होते त्यावेळेस.
काही का
हो.
बर. काय म्हणजे कसं होतं, अनेक लोकांचं म्हणणं असतं की त्यांची बैल लय पळते, मग पळायचं मागचं रहस्य काय, किंवा खाद्यात काय फरक असतो, किंवा तुमच्या दुधात किती देता दूध त्याला?
त्याला आपण जीव लावायचा, समज आपल्या जीवापेक्षा जास्त जीव लावायचा, यश मिळणार म्हणजे मिळणार.
बर. दूध किती असतं काय फोन घ्या?
नंदी देवाला कंटिन्यू समज 10 लिटर दूध येते. 5-5.
5-5 लिटर.
हो, 5-5 लिटर.
आणि रतीब कमीच असतो का?
थोडं हा कमीच देतो.
आणि वाळकी वैरण बाकी
नाही नाही, काही जसं भेटलं तसं घरी. पण सांगा आला का मग बाहेरचा काही खावा निघाला तर आम्ही आमच्याच एरियाचा खाऊ घालतो.
तर मित्रांनो ह्यातून एक लक्ष येते की तुम्ही बैलाला जीव लावून बघा, जीव लावल्यानंतर तो 100% तुम्हाला पळणार तर पळणार.
पाळणार. हो, देवा इकडं 3 महिने होता. काही जणांचं म्हणणं होता का देवाचा आवरलं, देवाला आजारी तिथं आपल्या घरी परत आणला देवा. त्याला बिगून पाहिलं देवा मागच्या पायानं थोडं लंगडालं. तीन पायावर कसं काय बैल पळणार? म्हणलं बैल इकडे येऊ द्या. बैल पळणार म्हणजे पळणार देवा. आपल्या घरी आणून घेतला बैल. इथे अनिस मुलांनी यायच्या घरी होता, परत आपल्या संभाजीनगरमध्ये येऊन गेला.
बैल आला आणि आज नंबरच केला.
इकडे आमच्या भागात तर नंबर केलाच केला, पण इकडं नाही केला 2-3 महिन्यात.
म्हणजे शे थांबलं थोड्या वेळ, त्यांना कसं आहे गडबड आहे, यांना बक्षिसाचं काय देणं घेणं नाही. बैल चांगला झाला आणि आज चांगला केल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच घाटा आणला आणि एक नंबर केला.
हा.
तर मित्रांनो, खूप छान गाडी पळाली देवा आणि लक्षा आणि एक नंबर केला मित्रांनो. गट सेमी, मला वाटतं गट किती नंबर मध्ये पळाला? 9 मध्ये, सेमी सेमी 2 आणि फायनल तर बघितलास तुम्ही.
गट 9 मध्ये.
धन्यवाद.